आज देखील ह्या काळामध्ये आमची गरिबाची मुलगी कॉलेजचं शिक्षण घेऊ शकत नाही, ही आमच्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राची शोकांतिका नाही का? केंद्र सरकारमध्ये आमचे ऐकणारे होते म्हणूनच मी मंजूर करून आणलं ना, नाहीतर आणलं असतं का? नाहीतर काय अवस्था झाली असती दुसऱ्याच्या दारात. अरे आपल्याकडे असताना कशाला दुसऱ्याच्या दारात जायचं? आपण करू ना दुरुस्त, आहे ना तेवढी धमक आणि ताकद आपल्यात. आम्ही पण कारखाने चालवतो ना. गरिबाच्या घरातल्या मुलीला कॉलेजचं शिक्षण फ्री, काय वाईट केलं? तिला शिकायचा अधिकार नाही? आम्ही त्या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, रमाई माता, राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ताराबाई महाराणी यांची नावं घेतो, ह्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवतो. परंतु आज देखील ह्या काळामध्ये आमची गरिबाची मुलगी कॉलेजचं शिक्षण घेऊ शकत नाही, ही आमच्या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राची शोकांतिका नाही का? मग त्याच्यामध्ये दोन तीन हजार कोटी गेले तरी काय वाईट आहे? गरिबाची मुलगी शिकली तर ते कुटुंब पुढे शिकतं, पुढे येतं, ह्याचा विचार आम्ही केला. गरीबाला त्या दीड हजाराची किंमत माहिती आहे, श्रीमंताला काय माहिती आहे? ह्या गोष्टीचा विचार आपण करा. आमचे विरोधक म्हणले, त्यांना पोटात दुखायला लागलं, अरे आता कर्ज काढलं, कर्ज काढलं. अरे मी दहा वर्ष या अर्थसंकल्प सांभाळतोय, दहा वर्ष महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प सांभाळतोय. जे राज्याला झेपेल हेच द्यायचा मी प्रयत्न केलेला आहे. उगीच ऋण काढून सण साजरा करणारा मी नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि त्याच्यामध्ये हे निवृत्ती बागुजी रेवगडे आहेत का इथं? हे बिल कुठे दिलं? हा हो का? मी मधल्या काळामध्ये सांगितलेलं होतं, माझे बांधव म्हणले की लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी, आम्ही काय दोडके आहेत का? दोडके नाही, तुम्ही पण लाडक्या. त्याकरता कालच्या एक ऑक्टोबर पासून माझ्या बांधवांच्या जो दूध धंदा करतो गाईचा, त्याच्या दुधाला एक ऑक्टोबर पासून मिळणारा समजा अठ्ठावीस रुपये दर, त्याच्यात अधिक सात रुपये राज्य सरकार तुम्हाला सबसिडी देणार, इन्सेंटिव्ह. का तर माझ्या शेतकऱ्याला परवडलं पाहिजे, म्हणजे पस्तीस रुपये दर मिळणार एक ऑक्टोबर पासून, आणि तीस सप्टेंबर पर्यंत इन्सेंटिव्ह पाच रुपये होता. हे आम्ही केलं ना, हे शेतकऱ्याचं सरकार आहे.
तुम्ही शेतकरी आहे, मी शेतकरी आहे, एवढ्यावर मी नाही थांबलो. मित्रांनो, आता तुमची तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर, हे साडेसात हॉर्सपॉवरचं बिल ह्या निवृत्ती भागोजी रेवगडेंचं अठरा हजार चारशे पासष्ट, महाराष्ट्र शासनाने भरले अठरा हजार चारशे पासष्ट, ग्राहकांनी भरायची रक्कम शून्य. हे बघा बिल, अशी बिलं आम्ही देतोय. तीन हॉर्सपॉवर, पाच हॉर्सपॉवर, साडेसात हॉर्सपॉवर. मला जे माहिती आहे, माझा गरीब शेतकरी, अल्प अत्यल्प भूधारक लहान शेतकरी तीनची पाचची जास्तीत जास्त साडेसातची मोटर वापरतो. आता काही जण येतात, हळूच कानात सांगतात, दादा साडेसात कशाला, दहा करा ना, दहा. दहावाला मोठा शेतकरी आहे, त्यालाही आता मी लगेच करू शकत नाही. आता मी चव्वेचाळीस लाख शेतकऱ्यांना, किती चव्वेचाळीस लाख महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना पंधरा हजार कोटी रुपयाचं लाईट बिल माफ केलंय. माफ केलं म्हणजे तिजोरीतनं तुमचे पैसे महावितरणला भरले, म्हणून तुम्हाला बिल शून्य आहे. का तर तुम्ही काळ्याची सेवा करावी, तुमचा प्रपंच सुधारावा, मुलाबाळांचं भलं करावं, शेतीवाडी उत्तम करताना ऊसाची पिकं घ्या, भाजीपाला घ्या, फळ फळबागा करा, जे काही करायचंय ते तुम्ही करा. आता डॉक्टर लहामटे, सीताराम गायकर, कैलास, त्याच्यामध्ये सारखे कपिल वगैरे सांगत असतात की दादा इथं पाठीमागच्या काळामध्ये पिंपळगाव खांड, तुम्हाला सगळ्या अकोलेकरांना माहिती आहे, पिंपळगाव खांड नियमात बसत नव्हतं, मी नियमात बसवलं, विशेष बाब करून सही केली तेव्हा ते झालं. तरी प्रश्न अजून प्रलंबित आहे. काय काहींचं म्हणणं की त्याच्यामध्ये पाणी साठा वाढवा, फेरवाटप करा, आम्हाला अधिकचं पाणी मिळू द्या. ही लोकप्रतिनिधींची आमच्या सगळ्यांची मागणी, रास्त मागणी. कारण जर तुमच्या अंगामध्ये किती तुम्ही पाणीदार असाल, अरे तुझ्या शिवारात पाणी नसेल तर काय रे करणार तू, हे मला माहिती ना. आणि त्याच्यामुळं मी त्याच्यात दुसरा एक मार्ग काढायचा ठरवलंय. तुम्ही काळजी करू नका, पुढच्या महिन्यात विधानसभेच्या निवडणुकींचं मतदान आहे. तुम्ही आम्ही महायुतीच्या सरकारच्या मार्फत अनेक उमेदवार दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात उभे करणार आहोत. काही ठिकाणी घड्याळ चिन्ह असेल, काही मतदारसंघात धनुष्यबाण चिन्ह असेल, काही मतदारसंघात कमळ चिन्ह असेल, हे चिन्ह महायुतीचे आहे. तुमच्या इथं घड्याळ, या घड्याळाचा बटन त्या ठिकाणी दाबा. त्याच्यामध्ये तुम्ही डॉक्टर लहामटेंना दुसऱ्यांदा विधानसभेमध्ये पाठवा. आता त्या घड्याला पाच वर्षाचा अनुभव आलाय, त्याच्यामुळे अनुभवातनं माणूस बरंच काही शिकतो. त्याच्यातून आपण हे राहिलेली कामं आणि हे काही निस पर्यटन, त्याच्यामध्ये जल पाण्याच्या संदर्भातले आपले वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम, हे त्या ठिकाणी नौका विहार, जलक्रीडा, हे असे वेगवेगळे प्रकार असतील ते आपण घेऊया. आपल्याला आर्थिक सुबत्ता आली पाहिजे. मी मगाशी सांगितलं, महिलांना आम्ही वर्षाला किती हजार कोटी देतो माहितीये? माझी लाडकी बहीण योजनेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सेहेचाळीस हजार कोटी रुपये देतो. सेहेचाळीस हजार कोटी, सेहेचाळीस हजार कोटी रुपये काय त्यांच्या घरात ते ठेवणार नाही. काही जण म्हणतात, दादा अरे भावा तुम्ही पैसे दिले, माझं ब्लड प्रेशरच्या गोळ्या मी आणू शकले, माझं आता तब्येत चांगली झाली. काही म्हणते या रक्षाबंधनाला मी राखी तयार करण्याच्या करता दोरा, मणी आणि ज्या गोष्टी लागतात त्या आणल्या, कारण पहिला तीन हजाराचा हप्ता होता, दोन महिन्याचा दिला तुम्हाला. त्या तीन हजारात त्या बाया माझ्या मायमाऊलीनं वीस हजार रुपयाच्या राख्या तयार करून विकल्या, वीस हजार रुपये. परवा मी ह्याला होतो अं, विदर्भात, तिथं ती मायमाऊली विदर्भात नाही मराठवाड्यात, ती परळीला, ती मला म्हणली की दादा मी सासूबाईंनी मला तीन हजार रुपये मिळाले, त्याच्यामध्ये नवरात्र उत्सवात, गणेश उत्सवात असं काही काही सुशोभीकरण करावं लागतं, तसं मी करून विकले, मला पंधरा हजार रुपये त्याच्यात झाले. महिला पण डोकं चालवतात, काही शिलाई वगैरे मशीन वगैरे त्यांचं त्यांनी केलं. आज हे केलं पाहिजे. शेवटी हा पैसा इथं राहणार नाही, हा पैसा इथल्या बाजारपेठेमध्ये जाईल, छोट्या मोठ्या दुकानात जाईल, त्याचा धंदा वाढेल. हे अर्थचक्र आहे, हे विसरू नका. ह्या पद्धतीनं हे mahayuti सरकार काम करत आहे. माझी आपल्याला विनंती आहे, विरोधक येतील, आम्हाला कुणाला टीका टिप्पणी करायची नाही. मी जे जनसन्मान यात्रा निघाल्यापासून कोणावरही टीका टिप्पणी करत नाही. आम्हाला आमचा कार्यक्रम, बांधवांच्या करता केलेला दुधाचे दरवाढ, माझ्या बांधवांच्या करता शून्य लाईट बिलाचं आता हे सगळं चालू ठेवायचं असेल, माझी लाडकी बहीण योजना, तीन गॅस सिलेंडर फ्री, या पुढच्या अनेक योजना, तर काय करावं लागेल? महायुतीचं सरकार आणावं लागेल. त्याच्याकरता अकोल्यात काय करावं लागेल? घड्याळाला मतदान करावं लागेल.
याला बटन दाबलं की आमचा लहामटे आला, लहामटे आला की आमचं सरकार यायला एक एक आमदार महत्वाचा असतो. आणि मग तिथं जे काही एकशे पंचेचाळीसच्या वर आमचे आमदार गेले की सरकार आपलं आलं. तुमच्या योजना त्या ठिकाणी चालू, तुमच्या अडचणी दूर करण्याचं काम आमचं, त्याला तुमच्या पिकाला दर द्यायचं काम आमचं. आम्ही केंद्रात जाऊ, सरकार आणलंय, आता निधी द्या. तिथं नोटा छापायचा अधिकार त्यांना आहे, आपल्याला नाहीये. आरबीआयला आहे, केंद्र सरकारच्या अखत्यारीत येते. ह्या गोष्टीचा विचार अकोलेकरांनो करा. भावनिक होऊन प्रश्न सुटत नाही. एक वर्ष डॉक्टरला विचारा, सीताराम गायकरला विचारा, बाकीच्यांना विचारा, अरे एक वर्ष सत्ता नव्हती, कामं थांबली, कामाला स्टे मिळाले, मंजूर कामं थांबली. विकास कामाकरता आम्ही गेलोय. आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोडली नाही. अगस्ती कारखाना सगळ्यांनी प्रयत्न करून उभा केला, आदिवासी तालुक्यातला कारखाना, तो कारखाना अडचणीत आला. मी मागे कारखान्यावर आलो होतो, सगळी मंडळी मला सीताराम गायकरांच्या सहित भेटली. आमदारांनी सांगितलं, दादा काहीतरी मार्ग काढा. मी शेतकऱ्याच्या संस्थांना मदत करणारा शेतकऱ्याचा सुपुत्र आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. आणि त्यामुळं त्यांनी सांगितलं तसं एनसीडीसी कडे प्रकरण पाठवलं, म्हणजे केंद्र सरकारकडे. केंद्र सरकारमध्ये आमचे ऐकणारे होते म्हणूनच मी मंजूर करून आणलं ना, नाहीतर आणलं असतं का? नाहीतर काय अवस्था झाली असती दुसऱ्याच्या दारात, हे आमचा ऊस घ्या रे, हे आमचा ऊस घ्या रे. अरे आपल्याकडे असताना कशाला दुसऱ्याच्या दारात जायचं? आपण करू ना दुरुस्त, आहे ना तेवढी धमक आणि ताकद आपल्यात. आम्ही पण कारखाने चालवतो ना. त्या पद्धतीनं मदत केलेली आहे. मी येताच गाडीत कैलासला गायकरांना, लामट्यांना विचारत होतो की काय अजून अडचण आहे का काय नाही. साखर आयुक्त आपल्या विचाराचं म्हणजे सहकार खातं आपल्याकडे दिलीप वळसे पाटलाकडे, राष्ट्रवादीकडेच आहे. पोलीस खातं आपल्या देवेंद्रजींच्याकडे, आपल्या भाजपच्या नेत्यांकडे. अशा पद्धतीनं आमचा हा कार्यक्रम चाललेला आहे.